शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, कापूस सोयाबीन उत्पादकांना या तारखेपासून होणार अर्थसहाय्य वाटप. मित्रांनो, किती आहे अर्थसहाय्य आपण समोर व्हिडिओमध्ये बघून घेऊया. तर मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. मित्रांनो, शेतकरी उत्पादक म्हणजेच कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मंजूर अर्थसहाय्य देण्याबाबतची कार्यपद्धती तीन ऑगस्ट तीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी शासनाने जाहीर केली आहे. त्यामध्ये मित्रांनो, कोणत्याही विभागात मित्रांनो या ठिकाणी मुंबईसह महाराष्ट्र राज्यातील सर्वांना यामध्ये दिलासा देण्यात आला आहे. असून सन दोन हजार तेवीस खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना चार हजार एकशे चौऱ्याण्णव कोटी रुपये अर्थसहाय्य मंजूर करण्यात आले आहे. कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या अर्थसहाय्य वाटपात येणाऱ्या तांत्रिक अडचणी या महा I T व महसूल विभागाच्या सहाय्याने तात्काळ सोडवून शेतकऱ्यांना येत्या दहा तारखेपासून दहा सप्टेंबरपासून अर्थसहाय्य थेट खात्यात वितरित करण्याचे निर्देश कृषी मंत्री धंनजय मुंडे यांनी दिले आहेत. मित्रांनो, या घडीची आताची सर्वात मोठी बातमी आपण बघत आहोत. तर मित्रांनो, सन दोन हजार तेवीस खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य वाटपात येणाऱ्या अडचणीबाबत आढावा बैठक धंनजय मुंडे यांच्या अध्यक्षतेखाली दूरदृश्य प्रणालीद्वारे आयोजित करण्यात आली होती. कृषी विभागाचे सचिव जयश्री भोज, कृषी आयुक्त रवींद्र बिनवडे, कृषी संचालक विजयकुमार आवटे, माहिती व तंत्रज्ञान विभागाचे अधिकारी आणि कृषी विभागाचे संबंधित अधिकारी दूरदृश्य प्रणालीद्वारेच म्हणजेच मित्रांनो व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे हे उपस्थित होते. यावर शेतकऱ्यासंबंधित चर्चा झाली आणि यावेळी धंनजय मुंडे म्हणाले की सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट एक हजार रुपये तर झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टरी पाच हजार रुपये दोन हेक्टरच्या मर्यादित अर्थसहाय्य मंजूर करण्यात आले आहे. यामध्ये कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक हजार पाचशे अठ्ठेचाळीस पॉईंट चौतीस कोटी रुपये, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी दोन हजार सहाशे शेहेचाळीस पॉईंट चौतीस कोटी रुपये असे एकूण चार हजार एकशे चौसष्ट पॉईंट असे या ठिकाणी किंमत अदा करण्यात येणार आहे. तर दरम्यान धनंजय मुंडे यांनी दोन हजार तेवीस सालच्या सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान देण्याची घोषणा केली होती. त्यानुसार नुकत्याच झालेल्या अर्थसंकल्पात यासाठी निधीची तरतूद करण्यात आली असून आता येत्या दहा तारखेपासून शेतकऱ्याच्या खात्यात थेट निधी वर्ग करण्यास सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, या घडीची ही सर्वात महत्त्वाची बातमी आहे आणि आपण जर आमच्या चॅनलला म्हणजेच आपला देश आपला महाराष्ट्र या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.